आला भिकाजी विठ्ठल जाधव धामणवणेकरांचा बकासूर आणि डावीकडे साहेबराव. जोडीचा ड्रायव्हर आहे भाई देवघरकर. ए बकासूर, शिट्टी वाजली, जोडी सुटली सुद्धा. बघा कसा बकासूर पळतोय घरच्या मैदानावर. चल घे त्याला, वारे वारे वारे. आला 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 आला. जबरदस्त, अतिशय सुंदर. हा माईक पंचांना नेऊन द्या खाली. 1 13:93. पहिल्या जोडीने वेळ नोंदवले 13:93. जोडी आली परवाच्या मैदानावर 21,000 रुपयाची मानकरी ठरलेली जोडी. उजवीकडे पळायला आली मना चालके चिचगरीकरांचा पिंट्या आणि डावीकडे पळायला आला भैरी चंडिका प्रसन्न शिरवलीकरांचा छोटा सोन्या. जोडीचा ड्रायव्हर साहिल चालके चिचगरीकर. नामांकित जोडी आहे. बघूया आज या मैदानावर काय करते. अतिशय जबरदस्त आतल्या बाजूचा सोन्या बघा कसा पळतोय. वाऱ्याच्या वेगानं धावणारा बैल आहे. वाढव वाढव वाढव, गती वाढवलं पाहिजे. एकटा सोन्या जोडीवर तो बघा. अतिशय सुंदर. नागरी पल्ला असला तरी नांगर हातात आहे ना. 14:26. करांचा पाखरे आणि पिंट्या आला. जोडीचा ड्रायव्हर ओंकार घाणेकर कोंडमाळेवाला. सुंदर अशी जोडी पळाली बघा. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. दुर्दैव जोडी बा. ड्रायव्हर प्रयत्न करीत होता बैलाला पुढे नेण्याचा, पण आतला बैल मात्र झेंड्यातच घुसला. जोडी बा. हो जाऊ दे जोरात. सुंदर आणि बंटीची जोडी आकाश दुधम. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. दुर्दैव ही पण जोडी बा. झेंड्यात जात आहेत. मैदान तसं आवाक्यातलं आहे, छोट्या पल्ल्याचं मैदान आहे. पण मी सुरुवातीला पाखऱ्या बैल जोडी बाद. सुट्टीलाच बैल बाहेर गेले. अजून एक चांगली जोडी बाद होते. पहिल्या दोन जोड्या चांगल्या पळाल्या. समोरचे लक्ष असू द्या. हो हो हो. विश्वनाथ मोहिते जोडी नंबर 6 टेरवकरांचा बादल आणि सोन्या आला पळायला. कोण जोडी पळवणार आहे? ड्रायव्हर कोण आहे? आदिनाथ विश्वनाथ मोहिते. बघूया विश्वनाथ स्वतःची बैल, स्वतःच ड्रायव्हर. ए बादल, झेंडा सांभाळ, झेंडा सांभाळ. ही पण जोडी बाद. बैलाने ड्रायव्हरला अंड्यासारखा आपटली. दुर्दैव जागेवर जोडी गेली झेंड्यात. चला जोडी नंबर 7 एकदा ओंकार घाणेकर.
आवर्डेकर.
ब्रह्मा आणि माणक्या आला पळायला. बघा कसा घोंगरे घालून बैल आलेत. सावर्डेकरांचे दोन्ही नातू सुट्टी करायला आलेत. हे ब्रह्मा, अरे अरे अरे, झेंडा गेला सुट्टीला, झेंड्यात गेला. जोडी बाद. हो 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 हो, सोडू नको. प्रत्येक प्रमोद उंडरे धामणवणे, गजरा आणि निशान. ड्रायव्हर कोण आहे? वैभव. दादा आपल्या नावाला साजेशी कामगिरी कर. तू पण वैभव, मी पण वैभव. ए जाऊ दे जोरात, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. आणि आता घे बाहेरच्या बैलाला आत घे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, वाढव वाढव वाढव. बैल वाढायला पाहिजे, उभा राहून नाही चालणार. गती वाढव, गती वाढव. सुंदर कामगिरी करतोय वैभव उंडरे. हो, 1681 तो लाल्या, त्याला फिरायची माहिती नाही, पण आज ओंकार घाणेकरच्या मनगटातली ताकद लाल्याला फिरवणार का बघूया. कार्तिकी शिंदेसाठी एकदा टाळ्या होत्या बघा. स्वतः ही रणरागिणी बैलाची सुट्टी करायला आली आहे. तिच्या जोडीला राजूदादा लाड आहे आणि जोडीचा ड्रायव्हर जबरदस्त असा कबड्डीपटू ओंकार घाणेकर कोणमळेवाला. बाळूशेठचा लाल्या उजवीकडे, आज त्याच्या जोडीला संभा आहे. ओ लाल्या, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. हो हो, ड्रायव्हर पडला. फिरो फिरो फिरो, उठ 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 उठ, वाढव वाढव वाढव. आज मात्र ओंकार घाणेकर बैलाला कंट्रोल केला, पण मैदानात पडला आणि शेवटचा झेंडा लागला. दुर्दैव, मी आधीच म्हटलं होतं लाल्याच्या पाठीमागणं धावणं म्हणजे सोपं काम नाही. काळू डावीकडे आला अमूल बटर. जोडीचा ड्रायव्हर कोण आहे? VR4U Aniket. जाऊ दे जाऊ दे जोरात. बटर आणि कालू. बटर असा काय पळतोय, चैट टाकून फुगल्यासारखा धावतोय तो. वाढव वाढव, एवढ्या जोरात. आता मात्र बटरने गती घेतली, आता कालू कमी पडतोय, कालूला पुढे कर. एवढ्या जोरात, एवढ्या जोरात, एवढ्या जोरात. सुंदर परताना नंतर जोडी चांगली पळाली. 20-97. शिरवलेकरांचा माणक्या झेंडा किंग आणि उजवीला आज त्याच्या गळ्यात घातले बारीकस पिस्तूल. हे दिवाळीतलं पिस्तूल आहे का 6 गोळ्यांवालं पिस्तूल आहे म्हणा? बघूया केपा वाजतायत का गोळ्या घालतोय पिस्तूल. सुट्टी करायला नंद्या आलाय, इकडे साहिल आहे, जोडी दिले आकाशच्या हातामध्ये.
आकाश दुदमला खास संगमेश्वरातनं बोलवलं जातं ड्रायव्हिंग करायला. अरुण होडेंचा ड्रायव्हर आहे तो, त्याचबरोबर सावर्डेकर मास्तरांचा पण ड्रायव्हर आहे. हे माणिक्या, अरे पिस्तूल बघा कसा जातोय. जबरदस्त जोडी पळते, अतिशय जबरदस्त कट मारलाय, सुंदर असा कट मारलाय. वासराची कमाल आहे. AK-47 नाव असायला पाहिजे. जबरदस्त, वा काय वासरू पळालंय. 1490. जबरदस्त, एकदा बारक्या वासरासाठी टाळ्या होत्या. 1490. माणक्याचे सुद्धा कौतुक करायला हवं. झेंड्याला कसा अंग मारला आणि त्या बैलां बघा, मुक्या प्राण्यांना सुद्धा किती अक्कल असते.
चित्तर, छोटा चित्तर, मोठा चित्तर.
हे चित्तर, जाऊ द्या पुढे, जाऊ द्या पुढे, जाऊ द्या पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. आणि आता घे बाहेरच्या चित्तरला आत घे. वाडा वाडा वाडा, आतल्याला धर, आतल्याला धर, एवढं जोरात. अतिशय सुंदर जजमेंट केलं या ठिकाणी या ड्रायव्हरना. 1554. करांचा बुलेट आणि शिंगमाला जोडी परत एकदा भाईच्या हातात दिली जाते. ज्या भाईनं मगाशी बकासूरला एक नंबरला पळवलं होतं 1393, अजूनही बकासूर पहिल्या नंबरात आहे. जाऊ दे जोरात, चल वाढ, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे, पुढे जाऊ दे. सुंदर अशी जोडी पाहिजे बघा, यजमान जोडी वाढव. जबरदस्त, अतिशय जबरदस्त वेग लागलाय, अप्रतिम. 1434.
जादू आणि मल्हार.
माफ करा, मगाशी मी चुकून बोललो होतो. खरं तर 21,000ची परवाची मानकरी जोडी आत्ता मैदानावर आली आहे. डावीकडे आला अरुण होडेंचा जादू आणि उजवीकडे आला मन्या देसाईंचा मल्हार. या जोडीनं परवा 21,000चं मैदान मारलं होतं. बैलाची सुट्टी उशिरा झाली. जाऊ दे जोरात, जादू आणि मल्हार जोडी बाद. बैलाची सुट्टीत गडबड झाली एवढं नक्की, आणि चांगली जोडी बाद होते. उजवीकडे जब्या, जाऊ दे जोरात, झाड्यांचा पॅटर, जोडी बाद. ड्रायव्हर पडला, जोडी बाद. चला जोडी नंबर 16 विष्णू भडवलकर घोणसरे सरपंच आणि चतुर या पुढे. ज्या जोडीनं रामसरेवाल्यांचा सरपंच आला पळायला.
आज सरपंच चतुरच्या जोडीला पळणार आहे. भिकाजी धाम जाधव यांचा 13 सेकंदाचा रेकॉर्ड आहे. बघूया घोणसरकरांचा सरपंच. अरे वा, सुंदर कट मारला एवढ्या जोरात, जबरदस्त जोडी फिरली बघा. येताना मात्र वेळ जातोय, बाहेरचा बैल कमी पडतोय. वाडे आला. 15:57. राजा या तिघांना मी धन्यवाद देईन. दोनच सुट्टी मेकर, एकच ड्रायव्हर. सांगा ती गाव पण नाही, नाही गाववाले पण नाही. ए सोन्या, झेंड्याकडे नको देऊ, झेंड्याकडे नको देऊ, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. ड्रायव्हर पडला, जोडी बाद. मी नेहमी सांगत असतो, हा खेळ फक्त बैलांचा नाहीये. इथं नुसती वेगाची बैल असून चालत नाही, तर त्या बैलांच्या पाठीमागणं तितक्याच वेगानं धावणारा ड्रायव्हर सुद्धा असावा लागतो. ज्याच्या पायामध्ये रग आहे, ज्याच्या अंगामध्ये धमक आहे आणि ज्याच्या मनगटात ताकद आहे, तोच बैलांच्या पाठीमागणं धावू शकतो. गुटखा खाणारा आणि दारू पिणाऱ्याचे काम नाही. गुटखा खाणारे जरा कमी झाले. अरे वा, जोडी आली, शिट्टी वाजली आणि बैल पळाली सुद्धा. ड्रायव्हर काय करतोय? पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. नांदगावात आलेला रुद्र आणि निशान पळतोय. चाल वाडा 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 वाडो. 16 सेकंदाच्या आतमध्ये आला तरच जोडी गुलालात राहणार. 16:67. डावीकडे सोन्या, उजवीकडे भैरव. परत एकदा ओंकार. जाऊ दे जोरात, सुंदर अशी जोडी सुटली बघा. सोन्या आणि भैरवचा साथ पळतोय. घे बैलाला आत घे, वाढव वाढव वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, गती वाढायला पाहिजे. सुंदर अशी जोडी पळते. परत एकदा ओंकार घाणेकर. 14:50 वाला आत आला, 16:67 वाला पण बाहेर जाणार. पिंट्या आणि सोन्या आला. परत एकदा भाई देवगडकर. जाऊ दे जोरात, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. सुंदर अशी जोडी पळते या ठिकाणी, अतिशय सुंदर जोडी पळते. बघूया भाई देवगडकर काय करतो. चल वाढव. परतानावर बैल उभा राहिला, 2-3 सेकंद फुकट गेली. येऊ दे जोरात. 17-17 नाही चालणार. आधी मैदानात आई काळेश्वरी प्रसन्न कळमस्तेकरांचा रायबा आणि पोलीस आला. चाल जाऊ दे जोरात, गती वाढवा. झेंड्याकडे नको, झेंड्याकडे नको. ड्रायव्हर काय करीतच नाही जोडीबा. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, पुढे जाऊ दे. अरे झेंड्यात गेला जोडीबा.
यानंतर जोडी नंबर 24. बघूया पाथर्डीवाल्यांचा मिरिंडा.
आणि बाल.
गरमी वाढली, मिरिंडाची गरज आहे. आकाश दुधम जोडी पळवतोय, अतिशय सुंदर वेगात जोडी सुटली आहे. बघूया काय करतोय या ठिकाणी. वाढव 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 वाढव, येऊ द्या जोरात, येऊ द्या जोरात. 15:57च्या आतमध्ये यावं लागणार आहे. अतिशय सुंदर. 14:91 वाला आत आला, 15:57 वाला बाहेर जाणार. जाऊ दे जोरात. सुंदर अशा बैलावर थापा पडले आहेत. बघूया टेरवकरांचं चॉकलेट कसं पळतंय. वाढव वाढव वाढव, येऊ दे जोरात. धामणवणे आणि टेरव तसे जवळ जवळ येतात, दोन्ही डोंगरावरची गाव आहेत. गती वाढव. काय झालं, टेरवकर थांबलं का? वाढव भाऊ वाढव. ड्रायव्हर प्रयत्न करतोय पण बैल काही साथ देत नाही. वेळ सांगा. 23:43. आणि गुरवाला पळायला जोडीचा ड्रायव्हर आकाश. जाऊ दे जोरात. ओ गुरव, बघा कसा गुरव पळतोय. गुडेकरांचा गेला झेंड्यात. जोडीबाद. 15:54 ला मैदान लॉग आहे. नंबर घेतलाय. अशी चिपळूण तालुक्यातली एक नामांकित जोडी पळायला येते. डावीकडे पळणार आहे सुजित वेले बोरगावकरांचा शंभू आणि उजवीकडे पळणार आहे मोऱ्यांचा बच्चा. जोडीचा ड्रायव्हर राजू लाड शिरवलीवाला. चल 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 चल, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. अरे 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 जोडी बा पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे म्हणेपर्यंत बैल झेंड्यात शिरला आणि अजून एक चांगली जोडी बाद होते. शिरवलीतल्या फौजदारांचा फौजदार आणि उजवीकडे पळणार आहे सुंदर फौजदार. जाऊ दे जोरात, जाऊ दे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. बाई पण पडला जोडी बा. आज या मैदानावर मी असंच म्हणेन की बरेचसे नांगरी आज अयशस्वी ठरतायत. गमरेंचा मोठा सोन्या आला पळायला उजवीकडे, आज त्याच्या जोडीला डावीकडे पळणार आहे लक्षा. खर तर मोठा सोन्या आणि छोटा सोन्या यांनी अनेक मैदानं गाजवली. आज बघूया लक्षाला घेऊन काय करतोय. सोन्या सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. गेला झेंड्यात, शेवटचा झेंडा लागला. अजून एक वेगाची जोडी बाद. सोन्या पुढे जाऊ दे, झेंड्याकडे निघाला, गेला, निघाला म्हणेपर्यंत तो झेंड्यात गेला. जोडी बाद.
जबरदस्त वेगाची जोडी आहे. जाऊ दे जाऊ दे, बांधा बांधा सरळ जाऊ दे, पुढे जाऊ दे, जाऊ दे पुढे. घे आता कालूला आत घे, कालूला आत घे. फिरव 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 फिरव. कालू घुसमटला कोपऱ्यात जाऊन. वाढव त्याला, वाढव. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. तांबडा बैल काल्याला पळूनच देत नाही. 1997 नाही चालणार. धीरज सुधाकर जाधव कोळकेवाडी, आप्पा आणि बिट्ट्या. हा वासरू बघा काय तावाच आहे, वाकडे वाकडे जाते. भाई देवगरकर जोडी पळवतोय. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, गती वाढव, गती वाढव. नाही वासरू थांबून थांबून धावतोय. काना बघा कसा लावतोय तो. 1993. ए पिंट्या, सुंदर अशी जोडी पळाले बघा. आकाश दुधाम. स्वामी काय करतोय? स्वामी टनाटन उड्या मारतोय. फिरला जाग्यावर, रिवर्स घेत अडकला जोडी बाद. ड्रायव्हर काय करतोय? बैल गेला झेंड्यात, जोडी बाद. मालकान डोक्याला हात लावला. हा जाऊ दे जाऊ दे. ही बैल बहुतेक शिट्टीवर पळतात. मगाशी शिट्टी नाही मारला मालकान म्हणून बैल झेंड्यात गेले. मालक होता कुठे? शिट्टी मारायला विसरला कसा काय? आता बघा बैल झेंडा परतून आले सुद्धा. चाल वाढव वाढव. आणि ह्या ड्रायव्हरला जरा आधी 500 ऍडव्हान्स देऊन ठेवा पुढच्या मैदानासाठी, हा चांगला आहे. आणि डावीकडे पळायला आला मोर्या. दोन्ही वेगाचे भाष्य आहे. बघूया राजू दादा लाड. ए बावड्या, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. अरे काय चाललंय हे सगळे बैल झेंड्यात का जात आहे? दुर्दैवानं अजून एका चांगल्या वेगाचा शेवट झाला. ए बालक, चाल जाऊ दे जोरात, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. सुंदर जोडी पळते. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. गेला झेंड्यात. जोडी बाद. जोड्या बाद होण्याचं प्रमाण वाढलंय. 1554 कळवंडेवाले 7व्या नंबरवर अजून पण टक धरून आहे. जोडी आली पाखरे आणि सोन्या. ए सोन्या, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. 1554 ला मैदान लॉक आहे. या ठिकाणी काय करतो बघूया. आकाश घे वासराला आत घे. बैल थांबला. 2-4 सेकंद जागेवर फुकट गेली. ज्याचं परतान पटकन होणार त्याचं मैदान पार होणार. 1853 नाही चालत. जाधव यांचा रेकॉर्ड तोडा. जाऊ दे दारात. कुठला तोडा आणि कुठला काय, एक झेंडा पण पार नाही झाला. ए बाबेल, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. झेंड्याकडे गेला जोडी बा.
जोडी नंबर 40 भैरी चंडिका प्रसन्न राजू बारक्याने बटल्या, जोडीचा ड्रायव्हर राजू. ए बारक्या बघूया, गेला हा पण झेंड्यात गेला. काय चाललंय काय कळत नाही. 23वी जोडी बाद झाली. आणि चालू आलो, झेंड्याकडे नको जाऊ, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. अरे बाहेरच्या बैलाचा कासरा ओढतो, वाढायला दिलेला आहे तुझ्या हातात.
आसरा वाढायला पाहिजे होता.
जोडी बाद.
आसरा वाढला नाही. आसरा वाढला ना.
जोडी नंबर 42 केदार वरदान प्रसन्न यश बाब्या ग्रुप रामपूर, म्हणजे सावाडेकर मास्तरांचा छब्या येतोय डावीकडे पळायला आणि उजवीकडे त्याच्या जोडीला पळणार आहे माऊली. जोडीचा ड्रायव्हर आकाश दुदान. माऊली ए छब्या, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. अतिशय सुंदर बैलाला गती लागले आणि घे आता माऊलीला आत घे. वाडे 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 आला छब्या, बघा कसा वन साइड पोहतोय, अतिशय सुंदर. 1397, पण 1393 वाला पहिला अजून. हे तुफान, अरे अरे काय झाला, बाल्या का माग फिरला? हे सोन्या बैल झेंड्याकडे जाईल बघ, झेंड्याकडे जाईल बघ, जाईल बघ म्हणता म्हणता गेला. आवडतो ना. आणि राजा कळकवणेकरांचा बादल आणि राजा मैदानावर पळणार आहे. जोडीचा ड्रायव्हर आहे आकाश. अरे सौरभ ओंकार घाणेकर टिकला तर बैल नक्की रेकॉर्ड करणार. चल पिरो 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 पिरो, आला आला आला, येऊ दे जोरात. जबरदस्त वेग लागलाय, अतिशय सुंदर वेग लागलाय. हो, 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 हो. लावलं होतं का टायमिंग? हा 14:44. पाठीमाग नका ना होईना, शोगेम मध्ये गुलालात आला पण.